नमस्कार. आज जिल्हा परिषद शाळा खेराडेवांगी येथे मुलांना प्रत्यक्ष व्यवहाराचे ज्ञान व्हावे या उद्देशाने खरेदी विक्री नफा तोटा हे सर्व क्रिया समजाव्यात म्हणून बालचमूंचा आठवडी बाजार या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आणि समोर दिसते की या उपक्रमाचं फलश्रुती कितपत आहे. बहुसंख्येनं पालकवर्ग या बाजाराचा आनंद घेण्यासाठी उपस्थित आहेत. भोगीनिमित्त आयोजित के आयोजित केलेल्या या बाजारासाठी सर्व मुलं, पालकवर्ग याचा आनंद घेत आहेत. या दरम्यान आपण काही पालकांच्या प्रतिक्रियासुद्धा घेऊया, काय वाटतंय या बाजाराबाबत.
ते फुलच आहे ना, काय वाईट आहे.
सर्व मुलं बाजाराचा आनंद घेत आहेत. या दरम्यान आपण आमच्या शाळेचे मुख्याध्यापक डाणे सरांना विचारूया की या उपक्रमाचे आयोजन आपण आपल्या शाळेत का केले. बोला सर.
आज जिल्हा परिषद शाळा खेराडेवांगी या ठिकाणी चिमुकल्यांचा जो बाजार भरलेला आहे, याचा एकच उद्देश की या विद्यार्थ्यांना व्यवहार व्यवहार ज्ञान पूर्ण अशा पद्धतीनं आकलन व्हावं, खरेदी विक्री हे व्यवहार समजावेत व विद्यार्थ्यांना या असणाऱ्या याच्यामध्ये सुद्धा भविष्यात सुद्धा याची गोडी लागावी या उद्देशाने हा चिमुकल्यांचा बाजार या ठिकाणी भरवलेला आहे. आणि खरोखर या बाजाराला इतका उत्तम अशा पद्धतीचा प्रतिसाद जो आहे तो अतिशय मोठ्या पद्धतीनं हा बाजार इथं चिमुकल्यांचा भरलेला आहे आणि सगळे विद्यार्थी या या बाजारामध्ये अगदी समरस झालेले आहेत. खरेदी विक्रीमध्ये पालक आणि विद्यार्थी अगदी खरोखर गुंग झालेले आहेत. हा बाजार पाहून अगदी मन प्रसन्न झालेले आहे.
धन्यवाद सर. या बाजाराच्या निमित्तानं तमाम पालकवर्ग इथं उपस्थित आहे. आमचे काही सहकारी शिक्षकसुद्धा यामध्ये उपस्थित आहेत. तुम्हाला दिसते की कशा प्रकारे हा बाजार भोगीनिमित्त या आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये भरलेला आहे आणि एक चांगला प्रतिसाद खेराडेवांगीच्या ग्रामस्थांनी दिलेला आहे. ग्रामस्थ इथं उप उपस्थित आहे. कसं वाटतंय तुम्हाला हा बाजार पाहून? जरा थोडक्यात प्रतिक्रिया द्या आपली. बोला.
या बालबाजाराच्या निमित्तानं उपस्थित सर्व पालकांचं सर्वप्रथम मी आभार मानतो, कारण त्यांनी चांगलं सहकार्य करून मुलांजवळ चांगल्या प्रकारचा भाजीपाला वगैरे दिलेला आहे. मुलांची आकडेमोड सुधारावी किंवा त्यांचं व्यवहार ज्ञान वाढावं या दृष्टिकोनातून आपल्या प्राथमिक शाळेच्या शिक्षकांनी हा चांगला एक उपक्रम राबवला आहे. त्याबद्दल मी शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांची सर्व टीम यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील अशा उपक्रमांसाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आपल्याकडून कुणाकडे प्रति प्रतिक्रिया? आयुष्य आजोबा काय तुम्ही बोला, कसं वाटते?
सागर सागर बोल.
छान आहे ना? ओके, बोला.
या ठिकाणी मुलांचा बाजार भरवला आहे. मुलांमध्ये उत्सुकता वाढलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं शिक्षकांनी जे हे उपक्रम चालू केला आहे तो खरोखर एकदम चांगला उपक्रम आहे आणि असा उपक्रम प्रत्येक ठिकाणी झाला पाहिजे, प्रत्येक गावात झाला पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यात झाला पाहिजे, तालुक्यात झाला पाहिजे. ह्या शिक्षकांना खरं तर मी धन्यवाद करतो, कारण मुलांची सहनशक्ती, मुलांना बाजाराचं ज्ञान ही ह्या माध्यमातून भेटत आहे. खरंच खूप चांगला हे उपक्रम आहे.
धन्यवाद सागरजी. तुमचं काय बोला, सांगा की याबद्दल शुभेच्छा द्या आम्हाला, काय तुम्हाला वाटते?
या नवीन आपला पद्धत चांगला आहे, लहान मुलांसाठी चांगला उपक्रम वापरला वापरला आहे आणि व्यवहार ज्ञान त्यांना चांगलं वाढीचा व्हावं ही शुभेच्छा आणि सच्चे शिक्षक वृंदांना शुभ.
धन्यवाद धन्यवाद. चला आपण अजून काही माता भगिनींची प्रतिक्रिया घेऊया. तुम्हाला दिसते की कशा प्रकारे बाजार फुल्ल भरलेला आहे, जणू काही गावातलाच आठवडी बाजार आहे अशा प्रकारे सर्व पालकांच्या चेहऱ्यावर सुद्धा तुम्हाला हसू दिसते. मुलं सुद्धा आनंदानं भाजीपाला आरडू ओरडून विकत आहेत. या ठिकाणी एक वेगळा बाजार सुद्धा आमचा विद्यार्थी रामचंद्र यानं सुद्धा अगदी खेळणी मुलांना विकायला सांगितले. बोंगा वाजव वाजव आता एकदा बघू बोंगा तुझा. दुर्गा मामा, कसं वाटतंय तुम्हाला बाजार बघून सांगा?
हाय, बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना?
हो.
छान आहे ना? दरवर्षी करूया का असा उपक्रम?
खरं की.
काय अजून काय तुम्हाला वाटतंय नवीन सांगा. नाही? ठीक आहे. अजून काही आपण या पाल आमच्या बाजारासाठी काही माता भगिनी या बाजारासाठी आलेल्या आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया या निमित्ताने घेऊया. आमच्या शाळेतील दोन सहकारी मोरे मॅडम आणि मोहिते मॅडमसुद्धा या माता भगिनीसोबत आहेत. तर मी या माता भगिनींना विचारू इच्छितो की हा उपक्रम जो आयोजन केलेला आहे याबद्दल तुमची काही प्रतिक्रिया थोडक्यात द्यावी. बोला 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 काय.
लहान मुलांचा जो हा आठवडी बाजार भरवलेला आहे त्यामुळे मुलांचं व्यावहारिक ज्ञान वाढतं. मुलांना अ, रोजच्या आयुष्यामध्ये देवाणघेवाणीसाठी कशा प्रकारे बार्गेनिंग करायचं किंवा काय जे जनरल नॉलेज आहे ते सगळं मिळतं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांची पण माहिती होते.
ठीक आहे. अजून कुणाला काय या नवीन सांगा, बोला.
त्यामुळे मुलांचा बुद्धीचा विकास होतो. त्याचबरोबर त्यांना एक भाजीपाल्याचा जो आनंद होतो देवाणघेवाणीचा तोही मिळतो.
धन्यवाद. दिव्या वांगे ती काय विकली की नाही? आराध्या भाजी आहे, लिंबू ओरडा की जरा काय कसं त्याशिवाय तुझं विकलं सगळं? अरे वा, कार्तिकीचं अभिनंदन. सगळा ढाळा विकला वाटतं. हरभरा आणला होता ना? मला एक दाखव की. पिशवीत ठेवलाय. ओके ठीक आहे. किती रुपये विकलं? हा, पाच रुपयाचं. एकूण किती रुपये विकलं? मोज मोज तोपर्यंत माघारी येतो मी.
ईश्वरी काय विक- शेंगा पोत संपलो वाटतं निम्म. गुड. पुढं बघा सगळ्यांनी इकडं. आदिती चाकवत विकला का नाही? मला पण एक द्यायचा विकत. बोला काय तर, रुपया दोन रुपये पाच रुपये काय तर म्हणा. आमची रिलेची टीम सुद्धा टोमॅटो शेवग्या शेंगा घेऊन बसली आहे. रिलेचा धावपटू उसेन बोल्ट शाळेचा आहे की नाही? राघव हातकर, मॉरिस ग्रीन छोटा आहे की नाही? भाजी भाजी म्हणून ओरडा की जरा काहीतरी सांगा, त्याशिवाय तुमच्याकडे येणार का लोक? बोलायचं. राजू काय ना विकली की नाही वांगी? कशी आहे ती? गुड. स्वरानं पावटा आणलाय व्हय? होय स्वरा, पावटा आणलाय. संस्कृतीने काय आणले? संपला वाटतं. अशा प्रकारे आमच्या या बाजारास उत्स्फूर्त असा प्रतिक्रिया उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे. तुम्हाला दिसत आहे कशा प्रकारे गर्दी पालकांची, मुलांची भोगीचा बाजार करण्यासाठी झालेली आहे. शेवटची एक आमच्या शाळेतील जगताप सर यांची प्रतिक्रिया घेऊ घेऊया. बोला सर.
अ, गेली तीन चार वर्ष आपल्या शाळेमध्ये हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आपण राबवत आहोत. वास्तविक पाहता हे सर्व शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि या शेतकऱ्यांच्या मुलाला स्वतःचा भाजीपाला विकताना विशेषच काय वाटत नाही, तरी सुद्धा चांगल्या पद्धतीचं सामान्य ज्ञान जे गणित विषय आपण शाळेमध्ये शिकवतोय तो उपक्रम चांगल्या पद्धतीनं प्रत्यक्ष प्रॅक्टिकली मुलांना येतोय का नाही, व्यवहार ज्ञान आहे का नाही, हे या उपक्रमाद्वारे मिळतंय. आणि मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो अतिशय ओसांडून वाहतोय. पालकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे आणि आपला प्र- उपक्रम दिवसेंदिवस गेल्या वर्षीपेक्षा सुद्धा यंदा चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेला आहे. गेल्या वर्षी आपला दोन तासामध्ये जवळजवळ पंचवीस हजार हजाराची उलाढाल झाली होती. यंदा सुद्धा तो आकडा क्रॉस होईल असं मला वाटतंय. खूप छान उपक्रम आहे.
ओके,
Thank you.
thank you, धन्यवाद सर. पालकांचा सुद्धा खूप छान सहकार्य आहे. बघितलं तुम्ही, पालकांनी आम्हाला खूप चांगल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशा प्रकारे यंदाचा या शैक्षणिक वर्षातला दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातला हा बालचमूंचा आठवडी बाजार अ, मुलांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन, पालकांनी खूप चांगली खरेदी करून आणि प्रतिक्रिया देऊन आम्हाला शुभेच्छा दिल्या आहेत. या शुभेच्छाच खरं तर शिक्षकांचं खूप मोठं पाठबळ असतं, सहकार्य ही ताकद असते. अशा प्रकारे भविष्यात आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवून आमची शाळा कशी गुणवत्तापूर्ण वाटचाल करेल याकडे आमचं नेहमीच लक्ष राहील. धन्यवाद. आपण सर्व हा व्हिडिओ पाहिला याबद्दल खूप खूप आभार. अशाच प्रकारे वेगवेगळे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच या यूट्यूब चॅनलला आपण भेट द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद. Thank you very much.